मित्रांनो, आजचं फार मोठं सत्य एकच आहे, माणसाची मानसिक शक्ती आणि माणसाची शारीरिक शक्ती. शारीरिक शक्तीचे अनेक प्रकार आहेत, मानसिक शक्तीचे अनेक अनेक प्रकार आहेत. आणि आपला जो त्यागवादी संस्कृती आहे त्याच्यामध्ये मानसिक शक्तीला फार मोठं महत्त्व दिलं आहे आणि भोगवादी शक्तीमध्ये शारीरिक शक्तीला महत्त्व दिलं आहे. आणि सध्या जो झगडा चालू आहे, मानसिक शक्ती मोठी का शारीरिक शक्ती मोठी, आणि त्याच्यावरच सगळे मतभेद होऊन राहिले, भांड्या भांड्या होऊन राहिल्या आणि तू मोठा की मी मोठा हे चालू आहे. माझं म्हणणं असं की sound mind live in sound body आणि मन चंगा तर कसोटी में गंगा असं जरी असलं, मन चांगलं असेल तर शरीर चांगलं राहते, शरीर चांगलं असेल तर मन चांगलं असेल. म्हणून या दोन्ही भोगवादी आणि त्यागवादी संस्कृतीनं थोडंसं आपलं वाईट सोडावं, दुसऱ्याचं चांगलं घ्यावं आणि मध्यम मार्ग काहीतरी काढून हा झगडा मिटवावा. त्याच्याशिवाय शांतता लाभणार नाही कुणालाही, कारण प्रत्येकानं काही जो भारतामध्ये जवळजवळ सर्वच लोकांनी भोगवादी संस्कृती अपवाद वगळता स्वीकारली आहे आणि त्यागवादी संस्कृती नावालाच आहे. त्यामुळे आणखीनच भर पडत आहे. मायसेल्फ Ramdas Khandagale. भोगवादी संस्कृती सोडा, त्यागवादी संस्कृती अंगीकारा, म्हणजे साधन संपत्ती कमी लागेल. मायसेल्फ Ramdas Khandagale. आणि काही चुकत असेल तर सांगा. Thank you.